हे बघा मित्रांनो, हे येळवण्याचं पाणी काढले, म्हणजे नाही का डाळ शिजलं त्याचं. तर हे आमटी करायची आपल्याला. तर आपल्याला डायरेक्ट आता ह्याच्यात मसाला टाकायचं,
कांदा मसाला.
हा मिरची पावडर 2 चमचा टाकले. गावाकडची पद्धत आहे बरं का हे. आणि हे 2 टोमॅटो कापून घेतले, हे पण ह्याच्यातच टाकायचं कारण हे गरम पाणी आहे. हे बघा, आता आमटी करू आपण. तर हे बघा मित्रांनो, लसूण टाकले आणि हे जिरं मोहरी, हे बघा मस्तपैकी
लय भारी टाकायला लागले ग,
नवीन स्टाईल. हे बघा कढीपत्ता टाकले, हे बघा.
लय
अमूल बटर टाकायचं का? तर हे बघा मस्त खमंग वास सुटलेला आहे. एक 2 मिनिटातच नाही, 2 सेकंदातच मी आता आमटी टाकते.
टाकायची.
हा
मग कापते मम्मी. कोथिंबीर टाकायची, पुरतं मीठ टाकायचं.
मस्तपैकी आमटी उकळायला लागली, खूप चविष्ट झाली. हे बघा आपली येळवण्याची आमटी किती मस्त झालेली आहे. आणि हे बघा लय टेस्टी खूप झाली आहे, खूप म्हणजे खूपच टेस्टी झाली. बघा एक नंबर मस्तपैकी.